Ahmedabad विमान अपघातानंतर raj thackeray यांची एक X वरील पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. त्यांनी म्हटलंय, यापूर्वी बोईंगच्या ड्रीमलायनर बद्दल अनेक तक्रारी होत्या, असं असताना DGCAने कारवाई का नाही केली, असा परखड सवाल करत raj thackerayंनी बोईंगच्या ड्रीमलायनरच्या विमानसेवेबाबत अनेक पुरावे देत सवाल उपस्थित केले. त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय आणि काय पुरावे सादर केलेत, आपण याबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या अपघातानंतर raj thackeray यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली जी प्रचंड व्हायरल झाली. त्यांनी थेट DGCA वर निशाणा साधलाय. raj thackeray यांनी बोईंग ड्रीमलायनरच्या डिझाईन आणि मेंटेनन्सवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. त्यांचा दावा आहे की या विमानाच्या तांत्रिक समस्यांबाबत DGCAने दुर्लक्ष केलंय. विशेष म्हणजे त्यांनी बोईंगच्या विमानांची सेवा तात्काळ खंडित करण्याची मागणीही केली आहे. त्यांच्या या पोस्टमुळे एकच खळबळ माजली आणि लोकांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली की खरं DGCAने बोईंगला वाचवण्याचा प्रयत्न केला का? तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, पोस्टची सुरुवात raj thackerayंनी अपघातात दगावलेल्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून केली आहे. पुढे त्यांनी म्हटलंय, विमान तंत्रज्ञानाबद्दल जरी मला खूप खोल माहिती नसली तरी माझ्या वाचनात काही गोष्टी याच्या आधी पण आल्या होत्या, त्यातून मला काही प्रश्न पडले. बोईंगच्या ड्रीमलायनर विमानांबद्दल खूप तक्रारी होत्या. 2013ला पहिल्यांदा जपान एअरलाइन्सच्या विमानाला आग लागली होती. त्यानंतर या विमानाबद्दल अनेक तक्रारी येतच होत्या. त्या इतक्या होत्या की 2020 ते 2023 या काळात अनेकदा या विमानांचं उड्डाण थांबवलं गेलं होतं. मी जे बोलते ते ॲज it is Raj ठाकरेंनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. पुढे कंटिन्यू करत ते म्हणालेत, जानेवारी 2013ला तर अमेरिकेपासून युरोपपर्यंत जवळपास सगळ्या मोठ्या विमान प्राधिकरणांनी जवळपास 3 महिने बोईंग ड्रीमलायनरचं उड्डाण खंडित केलं होतं आणि त्यानुसार 2013ला भारतात DGCAने देखील काही काळासाठी या विमानांचं उड्डाण खंडित केलं होतं. जर ड्रीमलायनर बद्दल इतक्या तक्रारी आहेत हे माहीत असून सुद्धा आपण ही विमानं का वापरू देत होतो आणि DGCAने यावर कधीच कोणती कारवाई का केली नाही, असा परखड सवाल raj thackerayंनी उपस्थित केलाय. पुढे बोलताना raj thackeray म्हणाले की आजच्या विमान अपघाताविषयी वाचताना अजून एक माहिती समोर आली आहे, ती म्हणजे हे विमान 28 जानेवारी 2014ला एअर इंडिया सेवेत आलं. थोडक्यात जगभरात जेव्हा ड्रीमलायनर बद्दल तक्रारी केल्या जात होत्या त्याच दरम्यान आपण हे विमान आपल्या ताफ्यात आणलं. ड्रीमलायनरची सेवा 2020 ते 2023च्या काळात अनेकदा जगभरात तांत्रिक कारणांमुळे खंडित झाल्याचा इतिहास असताना एअर इंडियापासून अनेक विमान कंपन्यांनी 40हून अधिक ड्रीमलायनर विमानांची ऑर्डर दिली होती.
त्यामुळे प्रश्न असा उपस्थित होतोय, या सगळ्याला सरकारने परवानगी का दिली? DGCAने इतका पण विचार का नाही केला? खरं तर ही वेळ हे सगळं बोलण्याची नाहीये असं म्हणलं जाईल. जी घटना घडली ती दुःखद आहे, पण म्हणून या विषयावर सरकारने आता तरी गांभीर्य दाखवायलाच हवंय. ड्रीमलायनर्स जर मृत्यूचा सापळा बनणार असतील तर कुठलाही दबाव न सहन करता याची सेवा खंडित करावी आणि वेळेस आधीची ऑर्डर रद्द करावी, असेही raj thackeray म्हणाले. raj thackeray यांनी लिहिलेल्या पोस्ट नंतर ते म्हणाले, त्यांनी दिलेली माहिती New York Times, Wall Street Journal, Al Jazeera यामध्ये छापून आली आहे. एवढंच नाही तर अल जझीरा या प्रसार माध्यमाने तर ड्रीमलायनर बद्दल एक डॉक्युमेंटरी पण केली आहे. त्याची यूट्यूब लिंक raj thackeray यांनी त्यांच्या पोस्टच्या शेवटी अटॅच केली आहे. raj thackeray यांनी केलेल्या पोस्ट नंतर महाराष्ट्र टाइम्सने देखील बोईंग 787 ड्रीमलायनर विमानांबद्दल असलेल्या सुरक्षा त्रुटींचा मोठा खुलासा केलाय. मटाने दिलेल्या माहितीनुसार बोईंगच्या 787 ड्रीमलायनर विमानांबद्दल अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. AFAने उत्पादन प्रक्रियेतील त्रुटी तपासल्या असता सॅम सलेहपोर यांनी ढाच्यातील दोष, जॉन बर्नेट यांनी निकृष्ट भाग वापरल्याचा आरोप केलाय, तर रिचर्ड कुव्हास यांनी चुकीच्या पद्धतीने छिद्र पाडल्याची तक्रार केली आहे, ज्यामुळे विमानांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. सद्यस्थितीत अहमदाबाद अपघातापूर्वी ड्रीमलायनरचा कोणताही मोठा अपघात झाला नव्हता, पण किरकोळ अपघात आणि तांत्रिक बिघाडाच्या घटना नोंदवल्या गेल्या होत्या. आणि राज ठाकरेंच्या दाव्यानुसार जर DSAला याबाबत माहिती होती तर त्यांनी यावर कारवाई का केली नाही? यामुळे DGCAच्या नियमन आणि पारदर्शकतेवरही प्रश्नचिन्ह आता निर्माण झाले. शेवटी काय, अहमदाबादचा हा विमान अपघात फक्त एक दुर्घटना नाहीये, तर आपल्या विमान वाहतूक व्यवस्थेतील उणीवा आणि नियमांतील त्रुटी उघड करणारी एक घटना आहे. राज ठाकरेंच्या धक्कादायक खुलाशांनी या प्रकरणाला आता नवं वळण दिलंय. तुम्हाला काय वाटतं, raj thackeray यांनी केलेले दावे योग्य आहेत की अयोग्य, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.